Nandurbar जिल्ह्यातील किमया राठोड या तेरा वर्षांच्या मुलीने तब्बल तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ शीर्षासन करून एक विक्रम केलाय. विशेष म्हणजे या दरम्यान तिने हनुमान चालिसेचे देखील पठण केलंय. त्यामुळेच किमयाच्या या कामगिरीची वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देखील नोंद झाली आहे.
किमया युवराज राठोड शहादातून बोलत आहे. मी आठवीची विद्यार्थिनी आहे आणि जेव्हा कोरोना काळात लॉकडाऊन झालं, म्हणजे जेव्हा लॉकडाऊन होतं त्यावेळी सगळे म्हणजे सगळे लोकं थांबले होते आणि काहीच नसतं काहीच नव्हतं करायला. तर त्यावेळी मी टी व्हीवर एक असा सोल्जर्सची ट्रेनिंग सुरू होती, तेव्हा एका मिलिटरी मॅननी असं थ्री आवर्स थर्टी मिनिट्सचं हेडस्टँड रेकॉर्ड केलं. त्यावेळी मला असं वाटलं की मी का बरं नाही करू शकत. तर त्याचवेळी त्या क्षणी मी सुद्धा शीर्षासन केलं आणि त्या दिवशी मी एक दोन मिनटं शीर्षासन केलं आणि मग नेक्स्ट डेपासूनच मी सुरुवात केली त्या प्रॅक्टिसची. मग हळूहळू five minutes, seven minutes, nine minutes, eleven minutes असं मी थर्टी मिनिट्स सिक्स्टीन सेकंडपर्यंत येऊन पोहोचली. आणि यासाठी माझे आई वडील आणि भावाने मला खूप सपोर्ट केलं, खूप हेल्प केलं आणि मला गायडन्स दिलं. त्यासाठी मी भरपूर यूट्यूब व्हिडिओसुद्धा सर्च केले होते, बघितले होते. त्यामुळे मी हे आज पोझिशन जिंकलं आणि मला हे मेडल, सर्टिफिकेट सगळं भेटलं. Thank you.
विशेष म्हणजे तिने टीव्ही आणि यूट्यूबवरील योगासनांचे व्हिडिओ पाहून सराव करत हा विक्रम केलाय. त्यामुळे तिच्या या कामगिरीचं विविध स्तरातून कौतुक होत आहे.